मान्सूननं महाराष्ट्रात दमदार एंट्री केली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात काल मान्सूनच्या सरी कोसळल्या. सोलापूर जिल्ह्यात देखील मान्सून जोरदार बरसलाय. पहिल्याच पावसात ओढ्याला पूर आला आणि वाहतूक खोळंबली. महाराष्ट्रात काल गुरुवारी मान्सूनचं आगमन झालं. त्यानंतर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर यासह सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये मान्सूनच्या सरी कोसळल्या. सोलापूर शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. मोहोळ तालुक्यात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. मोहोळ तालुक्यातील नरखेड येथे हा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. सकाळी कडक ऊन होतं. दुपारनंतर अचानक वातावरणात बदल झाला आणि काळे ढग दाटून आले. त्यानंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. साधारण 1.5 तास पावसाच्या सरी कोसळल्या. या पावसानं ओढे भरून वाहू लागले. पाण्याचा जोर पाहून वाहनधारकांनी वाहने थांबवून पाण्याचा जोर कमी होण्याची वाट पाहिली. यामुळे वाहतूक खोळंबली. रस्त्यावर गाड्यांच्या रांगा लागल्या. मान्सूनच्या जोरदार आगमनाने बळीराजा मात्र सुखावलाय. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.